अंबड परिसरातील पवननगर सिडको येथे जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने बंदुकीतून गोळी झाडल्याप्रकरणी एका विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस नाईक गायकवाड यांच्या फिर्यादीनुसार रोहित गोविंद माले उर्फ डिंगम, राहणार जय भवानी रोड, Nashik रोड, याने त्याच्या ताब्यातील बंदुकीतून समोर उभ्या असलेल्या इस्मांवर जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने बंदुकीतून गोळी झाडली. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. शस्त्रबंदी असताना पोलीस आयुक्त Nashik शहर यांच्या मनाई आदेशाचं उल्लंघन केलंय. त्या संदर्भात जीवे ठार मारण्याचा प्रयत्न देखील केल्याप्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात उपायुक्त मोनिका राऊत यांनी माध्यमांना माहिती दिली आहे.
काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी गुप्त बातमी अशी मिळाली होती की पवननगर या भागामध्ये चौदा तारखेला पहाटे फायरिंग झालेलं आहे. मग त्या अनुषंगाने डीबीची टीम आणि इतर टीम आम्ही रवाना केल्या होत्या. काय नेमका प्रकार झाला होता ही माहिती आम्ही घेत होतो. सदर भागातील C C T V footage आम्ही चेक करत होतो. तर एका फुटेजमध्ये आम्हाला त्या संदर्भातले व्हिडिओ रेकॉर्डिंग या ठिकाणी मिळालं आणि त्याच्यावरून एक आरोपी आमच्या लक्षात आला. त्याचं नाव होतं रोहित माले, की जो अगोदर आमच्या रेकॉर्डवरचा आरोपी आहे आणि त्यांनी हवेत फायर केलेला आम्हाला या ठिकाणी दिसत होता. तर मग ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यानंतर आम्ही तक्रारदार या ठिकाणी शोधत होतो, परंतु कुणीही या ठिकाणी तक्रारदार आम्हाला न मिळून आल्यामुळे आम्ही सो सुमोटो पोलिसांनी त्याच्यामध्ये दखल घेऊन तीनशे सातचा गुन्हा सध्या रवी महाले सॉरी रोहित महाले विरुद्ध या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि पुढील तपास या ठिकाणी चालू आहे.
रोहित माले.
नाही, अजून गन ताब्यात आलेले नाही आहे. आरोपी ताब्यात आल्यानंतर पुढील तपास आम्हाला लागेल.
नाही पण
व्हिडिओमध्ये अजून चेहरे स्पष्ट होत नाहीयेत. ज्यावेळेस मुख्य आरोपी ताब्यात येईल त्याच्यानंतर सर्व गोष्टींचा या ठिकाणी उलगडा होईल.
याच्यामध्येच.
नाही, अजून तरी तसं कुठल्याही प्रकारे लक्षात आलेलं नाहीये.
ठीक.
या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक बिडकर यांच्या माध्यमातून पुढील तपास सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.